नमस्कार, Health Mantra G Suvarna चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला तर माहिती आहे माझे हे चॅनल आहे, यावर मी रेसिपीज करत असते. वेट लॉसच्या आहेत, नॉनव्हेज आहेत, व्हेजिटेरियन आहेत आणि हेल्दी रेसिपी मी आपल्यासोबत खूप वेळ शेअर केलेल्या आहेत. आणि आता तर मी हिंदीमध्ये सुद्धा रेसिपीज करत आहे. खूप छान प्रतिसाद सर्वांचा आहे आणि मी याच्यासाठी खूप मेहनत घेते, खूप मी याचे मॅनेज मॅनेज करते या सर्व गोष्टी आणि मी या रेसिपी करते. पण आज मी जो विषय घेऊन आलेले आहे हे थोडं वेगळं आहे. आरोग्याच्या संदर्भात मी ग्रीन सॅलड बद्दल आपल्याशी काहीतरी बोलू इच्छिते आहे. तर ग्रीन सॅलड आपल्या आरोग्यासाठी किती छान आहे, त्याचे फायदे काय आहेत, आपल्या आरोग्यामध्ये का असावं, याबद्दल आपण आज चर्चा करूया. तर ग्रीन सॅलड ग्रीन सॅलड याचा अर्थ असा नव्हे की आपण एक डिश घेतली आहे आणि ती सजवली आहे छान व्यवस्थित, पण ती नुसतं सजवून ठेवायची नाही, तर ती आपल्या पोटात गेली पाहिजे, आपण ती खाल्ल्या गेली पाहिजे. ग्रीन सॅलडमध्ये येतं काय काय, काकडी, गाजर, टोमॅटो, पत्ताकोबी, मुळा अशा पद्धतीचे, बीटरूट अशा पद्धतीची जे फळं आहेत त्याला ग्रीन सॅलड बोललं जातं. हे ग्रीन सॅलड आपण कधी खाल्लं पाहिजे, तर आपण हे जेवणासोबत किंवा जेवणाच्या दहा पंधरा मिनिटं आधी खाणे गरजेचे आहे आणि हे रोजच्या रोज आपल्या आहारात असावं. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळ खाल्लं तर खूपच उत्तम आहे, पण तुम्हाला दर दोन वेळा खाण्याचं नाही जमत असेल तर एक वेळ हे नक्की खावं. आणि याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप असतं आणि लो कॅलरी असल्यामुळे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. डायबिटीजच्या लोकांसाठी, त्याचबरोबर कर्करोगां कर्करोग आणि डायबिटीजचा याच्यापासून नाश होतो, म्हणजे कमी होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर सर्व स्तरातले लोक हे सॅलड खाऊ शकतात. काकडीमध्ये पाणी खूप असतं, त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी न बाराही महिने काकडी खाणे गरजेचे आहे आणि उन्हाळ्यात तर आपण काकडी खावीच. याचबरोबर काकडीमध्ये पाण्याबरोबरच फायबरही खूप आहे. गाजर, गाजरामध्ये ए व्हिटॅमिन, क व्हिटॅमिन खूप आहे. केसांसाठी, डोळ्यांसाठी, स्किनसाठी गाजर खाणे खूप चांगलं आहे, फायबर खूप आहे. त्याचबरोबर हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. बीटरूट पण त्याच पद्धतीने खूप चांगलं आहे. परत मुळा, मुळा एक फायबर आहे, खूप सारं पाणी आहे त्याच्यामध्ये, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे, तर तुम्ही याचा पण वापर करावा. असे हे सर्व सलाद आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. स्किनसाठी, डोळ्यांसाठी, केसांसाठी, पोट साफ होण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे हे ग्रीन सॅलड खाणे खूप चांगलं असतं. या ग्रीन सॅलडमुळे आपल्या शरीरात चरबीचे प्रमाण वाढत नाही आणि त्याचबरोबर आपलं आरोग्य खूप चांगलं राहतं. पण हे ग्रीन सॅलड खावे कसे, तर या ग्रीन सॅलडवर स्प्रिंकल थोडंसं मीठ किंवा काळं मीठ टाकूनच तुम्ही हे खावं.
परंतु याच्यावर की चीज वगैरे किंवा सॉसेस वगैरे टाकून हे सॅलड खाऊ नये. त्याचबरोबर तुम्ही याची कोशिंबीर सुद्धा करून खाऊ शकता. कोशिंबीरीमध्ये दही घालून तुम्ही जर ही कोशिंबीर बनवली तर ही आरोग्यासाठी खूप चांगली आहे. अशा पद्धतीने आपले हे सॅलड जे आहे हे आरोग्यासाठी चांगलं आहे, म्हणून आपण नक्कीच आपल्या आहारामध्ये याचा आजपासूनच वापर सुरू करावा. काही जण तर आधीपासून करतच असतील, पण जे कोणी आज सॅलड खात नसाल तर आजपासूनच चालू करून द्यावे. त्याचबरोबर या सॅलड बरोबरच तुम्ही फ्रूट सॅलड सुद्धा आहारामध्ये घ्यावे. वेगवेगळ्या प्रकारचे फ्रुट्स तुम्ही आहारामध्ये घेतले तर जशी पपई आहे, सफरचंद आहे, किवी आहे, स्ट्रॉबेरी आहे, वेगवेगळे व्हेरायटीबल फळं आहारामध्ये असू द्यावेत. याचं तुम्ही फ्रूट सॅलड करून सुद्धा खाऊ शकता. असं हे Green salad आणि फ्रूट सॅलड दोन्हीही आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. तर माझं सजेशन असं असेल की तुम्ही आहारामध्ये आजपासूनच याचा वापर सुरू करावा. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटूयाच एक नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.